बघा माझ्या माहेरचे रस्ते कसे झाले. आणि हे आहे आमचं स्कूलचं जे ग्राउंड होतं तर ते आहे. इथे आम्ही लहानपणी म्हणजे जुन्या आठवणी जरा ताज्या होतील. लहानपणी जे आम्ही गाव फिरलोय. तर मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे. तर चला आता आम्ही आलेलो आहोत शिक्रापूरला. तर कुठे आलेलो आहोत आपण?
शिक्रापूरला.
मामाच्या गावी. आणि करमतंय का तुम्हाला इथं?
हा हा.
हम्म. आणि विलूला करमतंय का?
नाही.
नाही नाही, विलूला पाठवून द्यायचंय ना. हा तर चला आता आम्ही चाल चाललेलो आहोत बाहेर तर shopping साठी इथे शिक्रापूरमध्ये गावामध्ये. तर चला कसं आहे माझं माहेर, कसं आहे शिक्रापूर, तर त्याची थोडीशी झलक मी तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही कुठे कुठे जातोय, काय काय करतोय तर ते. तर चला मग आता आपण निघायचं का? आणि आम्ही आल्यापासून इथे पाऊसच चालू आहे. दोन दिवस झाला आम्ही आलोय, परंतु इथे पाऊस वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे काय बाहेर कुठे जाणं वगैरे नाही झालं. परंतु आज थोडंसं उतरलंय तर मग म्हटलं चला जाऊन येऊया. थोडं थोडं बाहेर चालूच आहे पाऊस. तर चला मग आपण जाऊयात. कुठे जायचं? बाहेर फिरायला. आणि आमचा वीरू प्रत्येक शब्दातलं पहिलं अक्षर बोलतो आहे ना. चला आपण निघूयात आता.
Pune.
A few moments later.
आलो इथं शिक्रापूरमध्ये ह्या वीलूसाठी कपडे घ्यायला. वीरू कोणता आवडला? तो आवडला. आणि हा आवडला का?
हे ह्या दादाला बोल ना, ह्या दादाला बोल,
हा दादा आवडला का?
त्याच्या दादाला हात लाव.
ह्या दादाला घ्यायचं?
चल मग त्याला, चल मग घरी.
ए नको हे उचलू. नाही मत इथे बहीण बघतीये कपडे. विलूला घेतली ती कपडे घालायची का वीरू? यो नंगू दिसतोय रे. आहे का? हा एक मोठीच घे थोडीशी. वीरू नको ना तुला कपडे? नको ना कपडे?
हम्म, विरूनी दुकानात आल्या अंगावरचे कपडे काढले.
हा ही जरा मोठी
बघू तू काय कर.
सर, गाडी आलेली आहे तिकडं. गाडी आलेली आहे, पण रोडनी आज इतकं ट्रॅफिक आहे ना, तर मापच नाही. आलेली आहे, मी सांगितलंय मुलाला. साईनाथचा नंबर आहे का तुमच्याकडे? मी पाठवतो तुम्हाला, चला.
बरी थोडी दिली वर घे थोडीशी. हम्म हम्म हिरं वाटतंय मस्त.
One hour later.
बघा माझ्या माहेरचे रस्ते कसे झाले.
चांगलं.
काय पाहिजे? काय वडापाव खायचा का? वडापाव खायचा? दूध नाही भेटत तिथे, वडापाव भेट.
ज्यूस ज्यूस म्हणतोय तो, दूध नाही.
ज्यूस वय, मला वाटलं दूध.
दूध कशाला पिन, घरीच पिन नाही दूध.
ज्यूस तुला बी चांगला प्यायचा ना रे. कोणता ज्यूस प्यायचा?
कोणता पाहिजे ज्यूस?
कोणता ज्यूस पाहिजे? हम्म, इथं वडापाव भेटतो, चुपचाप वडापाव खायचा.
कोणता?
हे ह्यो मावचा फेवरेट वडापाव आहे, कळलं? माव शिक्रापूरला आले, हा वडापाव खाल्ल्याशिवाय जात नाही.
काय?
चला आता आम्ही मस्त वडापावचा आस्वाद घेतो. हे ऑर्डर केलंय का? चार वडापाव बारके. ह्याला कशा वीरू, माझा कशाला घेतोय? तुझं तुझं खाईल, सेपरेट आहे तुला.
त्याला मावचच खायचंय.
माझं घेऊ नका.
दाखव वीरू. वीरू काय खातोय? यम्मी यम्मी का? यम्मी यम्मी आहे. आणि शोरू दादाला आणि सियाला हा काय आहे? मिरची यम्मी की छान की खा की मग.
यम्मी ना मिरची? तू फक्त मिरची खायची, वडापाव माव खाणार.
खवळ मावला नाही म्हण, चुप कर, चुप कर मावला, चुप म्हणा, चुप.
थंड आहे जरा, गरमागरम. हा, परत मारशील? मारशील परत? परत मारशील?
हा, तू चार. ते सांगन तू चार तिला मिरची चार. खा म्हण तिला, खा तू, खा म्हणा मिरची तू खा.
हम्म, यम्मी. तुझे बोटाच्या आकडे.
One hour later.
आम्ही आलोय आता सोन्याच्या.
झोप आता, बाय बाय. जाऊ का आम्ही? हम्म.
आणि आता आम्ही पितोय coffee.
A few moments later.
ही आहे आमची शाळा आणि त्याच्या पुढे झाले हे हनुमान मंदिर,
हनुमान मंदिर, ग्रामपंचायत,
ग्रामपंचायत आणि हे आमचं शिक्रापूर.
आपलं कॉलेज दाखव ना. राष्ट्रगीत म्हणायचं उभं राहून, आठवत?
आणि त्यानंतर आम्ही आलो इथं भैरवनाथाच्या मंदिराच्या पुढे. आणि थोडंसं पुढे आल्यानंतर जी आपली वेळू नदी आहे तर ती चालू होते. तर त्याच नदीच्या काठावरती वसलेलं आमचं गाव आहे दोन्ही पण साईडनी. तर चला मग पुढे पाहूयात की काय आहे ते. आणि हे शिक्रापूरमध्ये ट्रॅफिक कायम असतंच. आणि हे आहे आमचं स्कूलचं जे ग्राउंड होतं तर ते आहे. इथे आम्ही लहानपणी खेळायचो आणि इकडे आमचं स्कूल आहे.
मला जायचं इथे. मला कधी दिसायची तू नको. त्यानंतर आम्ही बहिणीचा haircut करण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर हे सध्या इन्स्टाला ट्रेंडिंग आहे, हे जे सलोन आहे ते. तर चला सगळ्यात पहिले ते हेअर वॉश देतात आणि त्याच्यानंतर होणार तो म्हणजे haircut. तर सध्या बटरफ्लाय haircut त्यांचा ट्रेंडिंगला आहे, तर आम्ही तो ट्राय करणार आहे. तर चला त्या पहिले हेअर वॉश करून घेऊयात आणि पाहूयात की जे रीलमध्ये आहे ते आहे काही. कसं वाटतंय? आणि इथे चालू झाला आहे haircut करण्यासाठी. तर त्यांनी थोडेसे हेअर ड्राय केले आणि haircut करायला घेतला. तर थोड्याशा हेअर टिप्स देत देत चालू होता तो म्हणजे haircut. तर चला आता आपण पाहूयात की कसा झाला आहे फायनल लुक ते. झाला आमच्या बिस्किटचा फायनल लुक. कसं वाटतंय?
मध्ये नक्की सांगा. ओके.
तू सांग कसं वाटतंय ते तुला.
छान वाटतं. तुम्हाला कसं वाटतं?
निघायचं? छान वाटतं. चला आता निघूयात, कारण की आम्ही सकाळी अकरा साडे अकराला घरातून बाहेर पडलोय आणि आता किती वाजले?
साडेचार.
साडेचार वाजले. आता जायला अजून अर्धा पाऊण तास, कारण की अजून काय नाही काम राहिलं ना आपलं.
नाही काय राहिलं का?
आता काय नाही राहिलं डायरेक्ट.
आयब्रोज करू काय? का नाही?
नाही आत्ताच केलेले ना, आता कशाला करते, नको करू. तर चला मग आता थोडंसं काहीतरी नाश्ता करतो का परत वडापावच खायचा? परत एकदा वडापावच खातो आणि मग जातो आम्ही घरी. पार्सल पण घेऊन जावं लागेल. तर चला येताना तर दुसऱ्या जिन्याने आलतो, परंतु इकडे एक जिना.
त्या जिन्याने आम्हाला भीती वाटत होती, सांग ना.
तर कसं वाटलं आमचं शिक्रापूर ते कमेंट करून नक्कीच सांगा. जुन्या आठवणी. येताना आम्ही रिक्षानेच येणार होतो, परंतु बोललं चल चालत जाऊयात, म्हणजे जुन्या आठवणी जरा ताज्या होतील. लहानपणी जे आम्ही गाव फिरलोय <laughs> तर ते.
वडापाव खाण्याचा बेत केलेला, परंतु डायरेक्ट रिक्षाने आल्यामुळे मग आम्ही जे घराजवळचं आहे हॉटेल, छोटंसं हॉटेल आहे इथे स्नॅक्स सेंटर, तर मग तिथे आम्ही पहिल्यांदाच आलेलो, कारण की हे आत्ताच झालेलं आहे.
चला आता जाऊयात घरी. काय काय shopping केली ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतेच.
आम्ही लहान म्हणजे आमचे लग्न होईपर्यंत तर नव्हतं. तर चला मस्त आस्वाद घेऊया.
सो चला तर आता आम्ही फायनली घरी आलेलो आहोत आणि मुलांना कपडे वगैरे घेतलेले आहेत मम्मीनी त्यांनी.
चल चल चल.
तर चला ती ट्राय करूयात. तर तेच त्यांचं झालेलं, कशी घ्यायची काय घ्यायची, म्हणलं सिम्पलच घ्या, जास्त हे नको, कारण की मग हां तेच सिम्पल कपडेच महाग भेटतात आजकाल, तर काय करायचं आता.
सिम्पल म्हणजे चांगलीच मागाची म्हणायला सिम्पल.
तर चला तिघांना पण सेम शर्ट घेतलेला आहे, पॅन्ट पण
डी मार्टला नाही का बारसं बालाजी?
आवडली का तिघांची?
दोघांच्या सेम आहेत ना ग दोघं, आणि पॅन्ट पॅन्ट वेगळी आहे ना, तर एकाची पॅन्ट वेगळी घेतली आहे.
जरा मोठी झाला काय रे?
तर चला क सगळ्यांना आता आम्ही तिघांना पण ट्राय करतोय, तर कोणता वाटतोय काय वाटतोय तर ते तुमच्यासोबत शेअर करते.
बरं, लेडीज शर्ट आहेत, लेडीज शर्ट आहेत. काय माहिती का तू जरा लेडीज शर्ट आहेत म्हणले ना, राहू दे.
Two hours later.
घरी थोडंसं रिलॅक्स केल्यानंतर मुलांना कपडे वगैरे ट्राय केले, थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या आणि त्याच्यानंतर आम्ही आलो तो म्हणजे ही जी कांस्य थाळी आहे तर ती थोडीशी ट्राय करायला. मी याच्या आधी एकदा बदलापूरमध्ये केलेली, परंतु म्हणलं चला एकदा इथे करूयात आणि बहिणीला पण करायची होती, तर त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि इथे दिले आहेत कांस्य थाळीचे फायदे.
One hour later.
So चला तर मग मगाशीच आम्ही shopping वगैरे करून आलो. त्याच्यानंतर जी कांस्य थाळी आहे तर त्याचं थोडंसं हे केलं तर त्याचे बरेचसे फायदे आहेत. आपले जर शरीरात उष्णता असेल तर ती कमी होते, डोळ्यांचे जे आपले ज्या प्रत्येक शिरा असतात, जे स्नायू असतात ते आपल्या तळपायापासून असतात, तर मग त्याच्यासाठी पण ते हेल्पफुल आहे. जर स्ट्रेस वगैरे असेल, तुम्हाला ताणतणाव असेल तर तो पण त्याने कमी होतो. बऱ्याच लोकांना आजकाल माहीतच आहे आपल्याला की झोपेचे जे त्रास असतात तर ते पण त्याने सॉल्व्ह होतात. आणि जे आपल्या नसा असतात बॉडीचा तर त्या पण व्यवस्थित होतात, म्हणजे त्यांचं काम सुरळीतपणे चालतात.
तार बसले तार बसले.
तर असे बरेचसे फायदे आहेत. वात वगैरे असतो बऱ्याचशा जणांना, आता मला पण अनुवंशिकपणेच आहे वात वगैरे, असं जास्त नाही आहे, परंतु मला वाटतं एजनुसार होईल, परंतु आता असं कधीमध्ये जाणवतं, तर मग त्याच्यासाठी पण ते फायदेशीर आहे. तर बदलापूरला पण आहे ते, परंतु तिथे खूप गर्दी असते, मग त्याच्यामुळे आम्ही टाळतो.
आखरी आहेत का?
परंतु आज इथे होते, बहिणीला पण करायचं होतं, तर मग तिचं पण तिने पण तो एक्सपिरियन्स घेतला, कसं वाटतंय काय वाटतं, तर एकदम रिलॅक्स वाटतंय आणि छान वाटतंय, है ना? ते तुला आवडलं का?
हो, मस्त
तर चला मग आता हे सगळं झालं आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे केलेलं आहे आणि आता झोपायचंच होतं, तर म्हणलं चला तुमच्यासोबत काय काय shopping केली आज आम्ही दिवसभर. तुम्हाला तर सांगितलं सकाळी अकरा साडे अकराला घरातून निघालेलो, ते डायरेक्ट संध्याकाळी किती पाच साडेपाच वाजलेले ना, साडेपाच वाजलेले.
साडेपाच.
तर एवढा वेळ आम्ही फिरतच होतो. आणि श्रेयांसाठी काय काय खाऊ आणलेला, तुझ्यासाठी, शौर्यदादासाठी?
काय खाऊ आणलेलं तुमच्यासाठी? काय काय आणलेलं? केक, अजून कॅडबऱ्या, अजून लॉलीपॉप, डार्क फॅन्टसी बिस्किट, पाणीपुरी, परत ते कोल्ड ड्रिंक प्यायला.
अरे इथे गेलेलो ना आम्ही. अजून काय काय खाऊ आणायचं तुम्हाला?
आज दिवसभरात
एवढा खाऊ झालाय.
तिघांना पण आम्ही सेम टाईपचे टी शर्ट घेतलेले आहेत, तर त्याचा फोटो मी तुम्हाला दाखवेलच.
एकच दाखव.
तर त्यांचं फोटोशूट वगैरे केलं मगाशीच कपडे घालून. कोण हां, ते शेजारच्या काकू आलेल्या, तर मग त्याच्यामुळे ते माझं थोडंसं ब्लॉग शूट करायचं राहून गेलं.
माझ्या ना पेन.
तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जो टी शर्ट्स आहे, तर टी शर्ट सेम घेतलेले आहे आणि पॅन्ट मोठ्याला
माझ्या ना मला तुझ्या साईजचं नाही.
वेगवेगळ्या साईज.
शौरूसाठी पॅन्ट घेतलेली आहे आणि ह्या दोघांसाठी शॉर्ट ज्या हे असतात, चड्डे असतात, तर त्या घेतल्या. तर तुम्ही पाहू शकता.
मला कशाला, मला पण शॉर्ट्स पाहिजे.
शॉर्ट पॅन्ट घेतला.
शॉर्ट्स पाहिजे हो, ते शॉर्ट्सच घेतलेत ना तुमच्यासाठी, तर मग असे शॉर्ट्स
शॉर्ट्सच घेतलेत तुला पण.
पण मला पॅन्ट पाहिजे त्याच्यासारखे.
घेतलेले. पॅन्ट पाहिजे. अरे घरी किती पॅन्ट पडल्यात, त्यातलेच एक घाल.
थोडेच पडले.
तर मग अशा प्रकारे कपडे घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर बेबीसाठी पण घेतलंय. तर बेबीसाठी म्हणजेच आमच्या साऊसाठी, बहिणीच्या जावेला मुलगी झाली तर त्याच्यासाठी आम्ही तिकडूनच घेऊन आलेलो.
साऊसाठी जावेच्या
तर कुठे रे शौर्यची चैन?
मम्मीने घेतले.
तर मग मी चैन घेतलेली आणि फ्रॉक वगैरे आणि खायला वगैरे नेतात. आणि ती चैन करताना ही पण एक चैन आवडली, मग श्रियांसाठी पण ही चैन घेतली हो ना. तर चला आता मम्मीकडून बाळासाठी काय काय घेतलंय तर ते तुमच्यासोबत शेअर करते.
त्याच्यामध्ये काय?
जवळ
याच्यामध्ये बेबीसाठी घेतलंय.
काय?
हे बघ शौरू, तुमच्या शावीसाठी काल घेतले आजीने.
रिंग आहे.
ते का निघत नाही? थांब थोडंसं मागे सर. तर याच्यासाठी घेतलेली आहे बेबीसाठी रिंग. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ही जी अंगठी आहे तर ती घेतलेली आहे. हा बेबी छोटीच आहे ना अजून, तर याच्यावरती हार्टचं वगैरे हे आहे, तर मग त्याच्यामुळे ही घेतलेली आहे.
अबे एवढी सहा दे. हे बघ एवढीला.
हो तेवढीच असते हे बघ.
मला बघायचं.
छान आहे का तुमच्या शावीला छान दिसेल का? आणि त्याच्यानंतर हा घेतलेला आहे सारीसाठी ड्रेस.
भाजी.
आहे की नाही छोटूसा.
एवढी आणि म्याव म्याव म्याव.
अरे ती छोटी आहे ना, तू त्या दिवशी बघितलं ना, हो तिच्यासारखीच आहे म्हणी म्याव. तर हा ड्रेस मग चूज केला. लहान मुलांचे कपडे वगैरे मग ते बघण्यातच टाईम गेला आमचा. तर अशा प्रकारे shopping केलेली आहे आम्ही. आणि बाकी काय थोडीशी ज्वेलरी वगैरे घेतली ना.
तेवढं बघू नका. गंठन घेतलंय.
आणि त्याच्यानंतर हिचा haircut वगैरे केला, मग त्याच्यावर स्नॅक्स वगैरे करत बसलो, मग त्याच्यामध्येच टाईम गेला. सो चला तर मग अशा प्रकारे माहेरमध्ये एक दिवस घालवला आम्ही, खूप सगळी shopping केली आणि कसं आहे गाव त्याची थोडीशी झलक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर चला मग तुम्हाला कशी वाटली shopping आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून
नक्की सांगा.
नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
बाय.
Good night.
आम्हाला वडापाव नाही आणले म्हणून मी व्हिडिओ चालू केला नाही. ये.